आपण पाहत आहात Sach ka sath S S news. Udgir नगर परिषद हद्दीमध्ये सर्व निवडणुकीमध्ये व्यस्त असताना ठेकेदार व नगर परिषद संबंधित इंजिनियर्स यांचे दर्जाहीन काम समतानगर, अलीनगर तसेच विलास भोसले उर्दू शाळेसमोरील सिमेंट रस्त्याचे काम अतिशय निकृष्ट निक- निकृष्ट दर्जाचे करण्यात आले आहे. पंधरा दिवसातच रस्त्याला चिरा पडले असून सदरील रस्ता खाली दबाई न करता तसेच लेवल न करता वर्गणी करून नागरिकांनी टाकलेल्या नरम मुरम मातीवरूनच रोडचे काम करण्यात आले आहे. असे दर्जाहीन काम संबंधित इंजिनियर्सने कसे क- करून घेतले याची नागरिकांमध्ये चर्चा होतीये. संबंधित इंजिनियर व ठेकेदारावर दंडात्मक कारन- कारवाई करण्यात यावी अशी नागरिकांमधून मागणी केली जाते.
अब वहाँ सात इंच, आठ इंच जो कंडीशन में है वो कंडीशन में ले रही हो. हाँ.
म्हणजे तुमचं मत आहे की तुम्ही वर्गणी करून जे इथं माती वगैरे टाकली होती त्यावरच हे काम चालू आहे.
हा.
मग खाली खोली खोदून काम केलेलं आहे, मागे जी भर जे टाकलेली आहे का वरच्यावर टाकलेली आहे?
हे वरच्यावर, ह्याच्यावर काळी मातीवर वरून ही पांढरी माती टाकलेली आहे. ह्याच्यात अ, थोडी बहुत गिट्टी आहे, माती आहे, समतच आहे ह्याच्यात. ह्याच्यावर यांनी एक सुद्धा खडा टाकलेला किंवा मुरुम टाकलेला नाही. ह्याच्यावर दबाईकरण केलेलं.